हो.
हॅलो हॅलो, दोन्ही संघाच्या खेळाडूंसाठी काही बक्षीस आले होते. प्रशांत भाऊ चिकटे यांच्याकडून पहिली सुपर टॅकल 200 रुपये.
काय बरं?
निखिल भाऊ दडक पहिली बोनस सिद्धू डंबारेला 200 रुपयाचे पारितोषिक होतं.
आला आहे ना? जाऊ दे.
रविभाऊ वाघमारे पहिली बोनस दोन्ही संघाच्या कोणताही खेळाडू याला 100 रुपयाचे पारितोषिक होतं.
आहे तो अनलिस्ट केला आहे. लक्षच नाही राहिलं, पब्लिक करायचं लक्ष नाही राहिलं. आता करून टाका.
दिनेश भाऊ डुंपलवार पहिली बोनस सिद्धूभाऊ डंबारे याला 500 रुपयाचे पारितोषिक होतं. सागरभाऊ बाबरे पहिली बोनस सिद्धूभाऊ डंबारे याला 1000 रुपयाचे पारितोषिक होतं. सूरजभाऊ बावणे पहिली बोनस सिद्धूभाऊ डंबारे याला 50 रुपये आणि तुषारभाऊ दलाल यांच्याकडून पण 50 रुपयाचे पारितोषिक सिद्धूभाऊ डंबारेला. स्टेजवर जे मंडळाचे सदस्य सोडून जे कोणी असेल त्यांना हात जोडून विनंती आहे, स्टेज खाली करा भाऊ. स्टेजवर जे कोणी सदस्य आहे, जे मॅच बघण्याकरता आले त्यांनी समोर मॅटवर किंवा त्या गॅलरीवर जाऊन आपले स्थान ग्रहण करा. ते फक्त मंडळाच्या सदस्यासाठी आहे. ज्यांच्यामुळे ही टुर्नामेंट आज घडलेलं आहे त्यांच्यासाठी ते आहे.
हो, थोडंसं लेट झालं, मिसकॅल्क्युलेशन झालं होतं. फर्स्ट हाफसुद्धा केलेला आहे, पण अनलिस्ट आहे. थोड्या वेळात फर्स्ट हाफसुद्धा शेअर करतो.
हॅलो, ज्यांच्यामुळे टुर्नामेंट आहे, आश्रय दाते, सदस्य, advertise, बक्षीस, ज्यांच्यामुळे जे पण आहे सर्वांसाठी
आता सेकंड हाफ सुरू आहे. नॉकआउटचा पहिला सामना Garjana Wardha versus Navyuvak Sindi railway. कमेंट सध्या ऑफ आहे, फक्त टाइमआउट आला की कमेंट्स बघतो तुमच्या.
हे स्टेज आहे. जे कोणी खाली असेल त्यांनी स्टेजकडे येण्याची कृपा करावी.
1 point Wardha. First हाफसुद्धा आहे, अपलोड करतो थोड्या वेळात. अनलिस्ट केला होता, लक्षच नाही राहिलं. मॅच खूप वेळचा सुरू झाला, सेकंड हाफ सुरू आहे. 1 point Sindhi. 1 point Garjana Wardha.
1 point Sindi Railway. 1 point Wardha. Bonus Sindi Railway. All out. 1 + 2 3 points Wardha. 1 point Garjana Wardha. 1 point Sindi Railway. Raider out. 1 point Wardha.
1 point Wardha. Time out Wardha. First half first time out. चला तुमच्या कमेंट्स बघतो आता काय म्हणताय तर. मल्हार गेमिंग दिसून राहिला भाऊ सध्या तरी. चांदूर बाजार नाही आहे दादा. नॉकआउटचे मॅचेस सुरू आहे. MH 29 kabaddi. Nikhil Madavi Chandur Bazar नाही आहे भाऊ. लाईव्ह मस्त करता, ठीक आहे भाऊ, धन्यवाद. वाशिम सध्या आली नाही भाऊ. बाकी सर्व अपडेट मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करतो. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला लाईव्ह चॅटमध्ये दिलेली आहे, त्यामुळे ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं नाही त्यांनी जॉईन करून घ्या. सर्व अपडेट तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मिळत असतात. सोबतच आपल्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करू शकता, फक्त Kabaddi Premi. Bonus Sindi railway. Comments off केले की टाईम आउट आला की पुन्हा कमेंट्स बघतो तुमचे. मॅच सुरू असल्यामुळे कमेंट्स बघू शकत नाही. फर्स्ट हाफसुद्धा दाखवला असता पण फर्स्ट हाफ लक्ष नाही, अनलिस्ट केला होता, त्यामुळे पूर्ण मॅच तुम्हाला बघायला मिळाला नाही. हा राऊंड संपला की फर्स्ट हाफसुद्धा अपलोड करून देतो. जस्ट raider safe 1 point. 14-36. 1 point Garjana Wardha.
नॉकआउटचा पहिला मॅच आहे हा. आणि यानंतर आता बघूया कोणकोणते संघ आहे, सध्या काही माहिती नाही आहे. एक पुण्याची टीम आहे आणि आणखी एक मराठवाड्यातील मुलं आहे म्हणत आहे सिंधी रेल्वेच्या नावाने. पुण्याचा संघ दर्यापूरच्या नावाने खेळत आहे. 14 की 16 टीमावरच फायनल खेळत आहे आणि बक्षीससुद्धा त्यांनी कमी केलं नाही, 51,000 फर्स्ट प्राईज आहे. One defender self out. 1 point Sindi Railway, sorry 1 point Wardha. Third raid do or die. Raider out, 1 point Wardha.
हॅलो, यानंतरचा होणारा सामना Police Department Sindi Railway versus Maratha Lancers Wanadongri Nagpur. Second Call, दोन्ही संघाला सेकंड कॉल आहे.
Last 5 minutes.
Police Department Sindi Railway versus Maratha Lancer Nagpur, second call.
शेवटचे 5 मिनिट या सामन्याचे आणि यानंतर Wanadongri Nagpur versus police Sindi railway या नावाने संघ आहे. आता कोणते प्लेयर्स आहे काही माहिती नाही त्यानंतर. आपले जळगावचे प्लेयर आहे एवढं माहिती आहे दोन. आपले गोलू भाऊ आहे. 1 point Sindi Railway. Third raid do or die. Raider out, 1 point Sindi Railway. Last 3 minutes, शेवटचे 3 मिनिट या सामन्यातील. शेवटचे 2 minute, last 2 minutes. Third raid do or die.
1 point Sindi Railway. Match over.
Hello, सामना संपलेला आहे.
Garjana Wardha won this match.
Garjana Wardha 39 गुण, Navyug Sindhi बी 17 गुण.
यानंतर Wanadongri versus पोलीस सिंधी railway यांचा मॅच होणार आहे.
गर्जना वर्धना, सॉरी सॉरी सॉरी, एक मिनिट, एक मिनिट, एक. गर्जना वर्धा हा संघ विजयी झालेला आहे. विजयी संघाचे मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन, तसेच उपविजयी संघाचे सुद्धा मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन. यानंतर होणारा सामना आहे police department Sindi railway versus Maratha Lancer Nagpur.
भाऊ, पुन्हा आता 10 मिनिट वेळ लागते team यायला. संघ आले की पुन्हा लाईव्ह येतो 5 मिनिटात.
दोन्ही संघाला हा शेवटला पुकार आहे.
मराठा लान्सर्स नागपूर वर्सेस सिंधी रेल्वे पोलीस यांचा सामना होणार आहे यानंतर. आकाश चव्हाण भाऊ दिसले नाही दादा, बहुतेक आहे म्हणते असे म्हणताय, नक्की माहीत नाही.
हॅलो.
मॅच झाला की.